नमस्कार. आजचा शनिवार, गोष्ट क्रमांक 6. आजच्या गोष्टीचं नाव आहे एका राजकन्येचा विवाह. एक मोठं राज्य होतं. त्या राज्यामध्ये एका राजाची सुंदर अशी कन्या होती. त्या कन्येचं विवाहाचं वय झालं होतं. राजाला प्रश्न पडला होता की आता मुलीचं लग्न करायचंय, तिच्या योग्य असा वर आपल्याला शोधावा लागेल. मग त्यासाठी आता पण वगैरे ठेवू आणि योग्य अशा उमेदवाराची आपण निवड करूयात. म्हणून राजाने प्रधानाला बोलवलं. प्रधानाला सांगितलं, आपल्या राज्याच्या बाहेर जो तलाव आहे तो तलाव जो पोहून पार करेल अशा तरुणाला आपण माझ्या राजकन्याशी विवाहित करू आणि आपलं हे संपूर्ण राज्य त्याच्या स्वाधीन करू. प्रधानाने ऐकलं. प्रधानाने सेवकांना बोलवलं. राजदरबारामध्ये आजूबाजूला सगळीकडे दवंडी द्यायला लावली. दवंडी द्यायला सांगितलं की उद्या संध्याकाळी 5 वाजता राज्याच्या बाहेर असलेल्या तलावाजवळ सर्व गावकऱ्यांनी, सर्व दरबारी सेवक वगैरे सर्वांनी जमायचंय. त्या ठिकाणी दवंडी वगैरे फिरली. फिरल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 वाजता मुख्य तलावाजवळ सर्वजण जमले. खूप मोठी प्रचंड अशी गर्दी झाली. प्रधानांनी पण सांगितला, हा तलाव जो कोणी पोहून पार करेल त्या तरुणाला, त्या धाडसी तरुणाचे लग्न राजाच्या कन्येसोबत करून देण्यात येईल व एवढेच नाही तर राजाजवळ असलेली सर्व संपत्ती ही त्या मुलाच्या नावे करण्यात येईल. सर्व जनता आश्चर्यचकित झाली. सर्वांना विशेष वाटायला लागलं. पण सांगण्यात आला, 5 वाजता पण सांगितला. सर्व तलावाच्या आजूबाजूला सर्व तरुण महिला सर्व जमलेले होते. वेळ सुरुवात झाली. अर्धा तास वेळ झाली, एकाही तरुणाने तिथे उडी मारली नाही. 5:30 वाजले. सर्व जनता आश्चर्यचकित की आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या राज्यात किंवा राज्याच्या बाहेर एकही असा तरुण नाही की जो हा तलाव पोहून पार करेल आणि राजाच्या कन्येशी विवाह करेल. 6 वाजले, एकही तरुण उडी मारत नव्हता. 6:30 वाजले, तरी पण आज सगळीकडे शांतता पसरलेली होती. अचानक धप्पा असा आवाज आला. एक तरुण पोहत sir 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 पार करत तलाव पार करून गेला. सर्व जनतेने जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचे स्वागत केले. आता राजाची कन्येचा, सुंदर अशा कन्येचा विवाह त्या मुलासोबत होणार होता. राजाचं सर्व राज्य त्याला स्वाधीन करण्यात येणार होतं. त्या तरुणाला वाजत गाजत राजाच्या जवळ आणण्यात आलं. राजा खूप खुश झाला. राजा म्हणाला, वाह, कमाल केली तुम्ही. तुमच्या धाडसाला आणि तुमच्या या हिमतीला बक्षीस म्हणून मी माझी कन्या तुमच्या स्वाधीन करतो आहे आणि हे संपूर्ण राज्य सुद्धा तुम्हाला भेट म्हणून देण्यात येत आहे.
तो तरुण त्या राजाला म्हणाला, पण तुम्ही मला प्रश्न नाही केला की तू कशी उडी मारलीस? म्हणे सांगा कशी उडी मारली? तो तरुण म्हणाला, मला पोहता येत होतं पण माझी हिंमत होत नव्हती. मला माझ्या मित्राने मागून ढकललं. मी माझा जीव वाचवण्यासाठी पोहत होतो आणि त्या जीव वाचवण्याच्या हिमतीपोटीच मी या ठिकाणी हा भला मोठा तलाव पोहून पार केला. सर्व जनता हसायला लागली, पण तरी राजाचं वाक्य ठरलेलं होतं की जो कोणी पोहून पार करेल त्याला माझी कन्या आणि राज्य भेट देण्यात येईल. राजाने सांगितल्यानुसार ते त्याला सगळं भेट म्हणून दिलं. पण गोष्टीचं तात्पर्य असं की आपल्यामध्ये क्षमता असते, आपल्यामध्ये हिंमत पण असते, आपल्याला काही गोष्टी समजत पण असता, येत असतात आणि आपल्यावर स्वतःचा आत्मविश्वास पण असतो. फक्त बऱ्याच वेळा भीतीपोटी आपण एखादी गोष्ट करण्यास कचरतो, घाबरतो आणि त्यामुळे आपल्या पदरी अपयश येऊ शकतं. म्हणून या गोष्टीतून एवढंच शिकूयात की आपल्यामध्ये जे कौशल्य आहे, आपल्यामध्ये जे हिंमत आहे, काही आपल्यामध्ये जे चांगले गुण आहेत ते एक्सप्रेस करण्यासाठी कुठेच घाबरायचं नाही, व्यक्त व्हायला शिकलं पाहिजे, असं या गोष्टीचं तात्पर्य आहे. म्हणजे न घाबरता आपल्यातल्या अंगभूत कौशल्यांचा विकास करण्यासाठी मागे पुढे न बघता ते सदैव व्यक्त होणे अथवा सदैव प्रेझेंटेशन करणे हे केव्हाही आपल्या हिताचं असतं. बघा, आजची ही 6व्या क्रमांकाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली? व्यक्त व्हा, तुम्ही पण प्रतिक्रिया द्या आणि जर खरंच या गोष्टी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुर्तास पुढच्या शनिवारची वाट बघूया. धन्यवाद.